मागील 2 महिन्यांपासून बुलढाणा जिल्ह्यात कोरोनाने कहर केलेला आहे. मात्र आता कोरोनाचा वेग कमी होत असल्याने थोडा का होईना दिलासा मिळत आहे. यामध्ये खामगाव उपजिल्हा रुग्णालय अंतर्गत दाखल होणाऱ्या रुग्णांची संख्या ही आता बऱ्यापैकी कमी झाली आहे. तर सर्वात महत्त्वाचे म्हणजे संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यामध्ये म्यूकरमायकोसिस या आजाराचे एकूण 42 रुग्ण झालेले असताना खामगाव शहर व तालुका मिळून आतापर्यंत फक्त एकच रुग्ण या आजाराने बाधित झाल्याचे समोर आले आहे. तर एक रुग्ण संशयित म्हणून आहे. दोन्ही रुग्णांवर सध्या उपचार सुरू आहे. म्यूकरमायकोसिस आजाराने रुग्ण बरा होतो, घाबरण्याची आवश्यकता नाही, फक्त आवश्यक ती काळजी घेण्यात यावी असे तज्ज्ञांचे मत आहे. कोरोना झालेल्या व्यक्तींमध्ये अधिक प्रमाणात रक्तातील साखर वाढणे, एड्स संबंधित स्टेरॉइडचा अधिक वापर, कर्करोग व इतर कोणत्याही कारणाने प्रतिकारशक्ती कमी असणाऱ्या रुग्णांना म्यूकरमायकोसिसचा त्रास अधिक प्रमाणात होतो, म्हणून या रुग्णांची संख्या सध्या वाढलेली दिसून येत आहे. या आजाराबाबत घाबरून न जाता काळजी घेणे गरजेचे आहे, असे आवाहन वैद्यकीय तज्ज्ञांच्या वतीने करण्यात येत आहे.
सामान्य रुग्णालय खामगाव इथे आतापर्यंत म्हणजे मार्च 2020पासून आतापर्यंत 12 ते 13 हजार रुग्णांवर उपचार झाला. त्यापैकी 99 रुग्णांची दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. त्याच्यात मोस्टली सगळे 60च्या वरती ज्यांना कॉमॉर्बिड होते किंवा आमच्या इथे लेट आले अशा रुग्णांची संख्या जास्ती आहे. त्या ह्याच्यात म्युकरमायकोसिसचं एकच रुग्ण आहे ज्याचं निदान झालेलं आहे आणि एक संशयित म्हणून आम्ही अकोल्याला पाठवलेलं आहे.
मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.